खाजगी प्राथमिक मुख्याध्यापक संघ महाराष्ट्र राज्य या मुख्याध्यापक संघटनेचा मी उपाध्यक्ष आहे आणि गेली अनेक वर्षापासून अ, उपजिल्हाधिकारी तहसीलदारामार्फत शिक्षकांना बी एल ओचे काम देतात आणि बी एल ओचं काम देत असल्यामुळे हे राष्ट्रीय काम आहे हे आम्हालाही मान्य आहे. परंतु तो जर शिक्षक अ, काम करण्यासाठी गेला तर त्या शिक्षकाच्या वर्गावर अ, दुसरा शिक्षक देण्यासाठी शाळेत उपलब्ध शिक्षक नाही. त्यामुळं तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनानं एक निर्णय जाहीर केलेला आहे की त्यामध्ये असे म्हटलेलं आहे की शैक्षणिक कामं आणि अशैक्षणिक कामाची वर्गीकरण त्यामध्ये केलेलं आहे आणि बी एल ओचे जे काम आहे हे अशैक्षणिक काम म्हणून शासन निर्णयामध्ये नमूद केलं असल्यामुळे आम्ही सर्व शिक्षण श संघटनेच्या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी यांना नुकतेच निवेदन दिलेलं आहे की उदगीर शहरातील तसेच राज्यातील अ, ज्या शिक्षकांना बी एल ओची नियुक्ती दिलेली आहे अशा शिक्षकाची शासन निर्णयाचा आधार घेऊन अ, नियुक्ती रद्द करण्यात यावी अशी त्यांना विनंती केलेली आहे.
जर नियुक्ती रद्द नाही झाल्यास आपलं पुढचं पाऊल काय राहील?
जर नियुक्ती रद्द नाही झाली तर अ, आम्ही जे बी एल ओ जे नेमलेले आहेत त्यांच्यामार्फत आम्ही एकदा निवेदन देऊयात किंवा आंदोलन या ठिकाणी आम्ही अ, निश्चितप्रमाणे करणार आहोत.